नमस्कार. मराठी टी व्ही इंडस्ट्रीत टी आर पीचे अनेक रेकॉर्ड्स मोडणारी मालिका aai kuthe kay karte लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. अरुंधती, अनिरुद्ध आणि संजना ही तीन नावं मराठी प्रेक्षकांच्या चर्चेचा विषय ठरत होती. एक दोन नव्हे तर तब्बल पाच वर्षे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी महाराष्ट्राची लोकप्रिय मालिका aai kuthe kay karte लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. गेली पाच वर्षे ही मालिका प्रेक्षकांच्या आयुष्यातील एक भाग झाली होती. देशमुख कुटुंबातले सुखाचे क्षण आणि आपले मानून आनंद व्यक्त केला तर संघर्षाच्या काळात प्रेक्षकांनी काळजीरूपी साथ देखील दिली आहे. प्रेक्षकांनी केलेल्या प्रेमामुळेच ही मालिका प्रेक्षकांच्या घरातच नाही तर मनामनात पोचली आहे. तर अशीही वेळ आली जेव्हा प्रेक्षकांनी खरेपणाने मत मांडत आता मालिका बंद करा असंही सांगितलं. मालिके येणार तोच तोपणा, अनावश्यक कथानक यामुळे प्रेक्षकांनी जाहीर नाराजी देखील व्यक्त केली आहे. पण तरी देखील मालिका बंद करण्यात आली नव्हती. त्यामुळं सोशल मीडियावर निर्मात्यांवर, कलाकारांवर टीका केली जात होती. पण आता यामागचं खरं कारण संजना म्हणजेच रुपाली भोसले हिनं सांगितलं आहे. हे कारण वाचून मराठी टीव्ही इंडस्ट्रीचं करावं तेवढं कौतुक असंच म्हणावं लागेल. फक्त कलाकार, फक्त निर्मात्याचा विचार न करता मालिकेसाठी काम करणाऱ्या प्रत्येकाचा विचार करून ही मालिका सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला होता, असंही रुपालीनं सांगितलं. तर यावर काय रुपाली म्हणाली हे आपण समजून घेऊया. अनेकदा मालिका बंद करा असंही बोललं गेलं. आता ही मालिका कशाला चालू ठेवली आहे अशी टीका देखील झाली. संध्याकाळचा स्लॉट गेल्यानंतर दुपारची वेळ देण्यात आली, पण मालिका बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला नाही. कारण आम्ही फक्त आमचा विचार केला नव्हता तर पडद्यामागे काम करणाऱ्यांचा विचार यामागं होता. मालिका सुरू असतानाही काही जणांनी नवीन गोष्टी घेतल्या होत्या, काही सुरू केलं होतं. यामागचा विचार करून आम्ही दुपारच्या वेळेसाठीही तयार झालो होतो, असं रुपालीने म्हटलं. अल्ट्रा मराठी बज चॅनलसोबत रुपालीनं संवाद साधताना हे म्हटलं. तसंच एखादी मालिका पाच वर्षे चालणं कलाकारांसाठी मोठी गोष्ट असते, तितकीच ती बॅकस्टेज कलाकारांसाठीही असते, असं रुपालीने म्हटलं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.